ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील सेक्टर क्रमांक चार, पाच आणि सहा परिसरातील मंजूर विकास आराखड्यानुसार नियोजित रस्त्यांचा विकास मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्यामार्फत करण्यात येत आहे. घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी रस्त्यांची कामं डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्यात यावेत, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले. मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या कार्यालयात बोलावलेल्या बैठकीत ठाणे महापालिका क्षेत्रातील एम एम आर डी एच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध योजनांच्या प्रगतीचा आढावा घेत असताना बोलत होते. यावेळेस ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्यासह अनेक मान्यवर अधिकारी उपस्थित होते. प्रकल्पाअंतर्गत ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक कोंडी लक्षात घेऊन मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूंच्या परिसरातील डी पी रस्ते विकसित करण्यात येत आहेत. मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेले सेवामार्ग एकतीस डिसेंबर अखेर मुख्य रस्त्याला जोडण्यात यावेत. तसंच मेट्रो स्थानकाचे जिने रस्त्याच्या मधोमध न उतरता ते रस्त्याच्या दोन्ही कडेला उतरण्यात यावेत, अशा सूचना यावेळी श्री सरनाईक यांनी केल्या आहेत.